शुभ दुपार सगळ्यांना. हा बारा वाजले. <laughs> शुभ दुपार झाले. देवपूजा सगळं उरकलं आताशिक. भांडी बिंडी घासून ठेवल्यात अशी, सगळं आवरून झाले. आता चालले मी गावात. काल एक गोष्ट घेतली आहे मी, ते तुम्हाला दाखवल की मी काय खरेदी केली. काल पाटलांना घेऊन गेले होते गावात, तर खरेदी करून आले. कुलूप कुठं ठेवलं बरं? आज परत जायचंय, मामींना साडी घ्यायची, त्यामुळे आम्ही चौघी पण जाणार आहे गावात. कुलूपच कुठे ठेवतात काय माहिती, सापडत नाही बाई टायमिंगला. ठेवलंय किचन मध्ये आणि शोधते नेहमीच्या जागी. अवघड आहे का नाही? पोरं गेले शाळेत, त्याच्यामुळं पोर जाऊन येऊ यायच्या आधी, पोरं यायच्या आधी जाऊन येतोय आपण. चला तर मग आता जायचंय स्वातीताईकडं, त्यांचं आवरलं असेल तर जायचं गावात मग. तर आम्ही खरेदी केली ही काल पाटलांना घेऊन आलो होतो, ते गाठायचे आता. हे भाभी आमच्या इथल्याच आहेत शेजारी. गाठायचं चाललंय, गाठल्यावर दाखवते तुम्हाला कसं होतं ते. आले बराच वेळ झालं बसलोय आम्ही गावात आले. जेबीचं दुकान मी तिकडल्या दुकानात केलंय काल गळ्यातलं, तर भाभी गाठतात ते. ओवायचं चाललंय.
बस
हा किती घेतल्या साड्या?
तीन.
तीन घेतल्या.
मला नाही घेतल्या, आमच्या मामींना घेतल्या.
<laughs> पहिली गोष्ट मला नाही घेतल्यास ते महत्वाचं का होत? तीन केल्या.
तू आली ना चॉईस करायला लगेच पटकन. बसलाय तर अजून तर गाठायचंय.
मेन माणूस दिल तर तुम्हाला चॉईस करायला.
काय केलं, काय केलं एवढं?
हा भाभी काय केलं आपण? गप्पा मारत बसलो का नाही भाभी?
गप्पाच मारत बसला आता असंच म्हणायला पाहिजे.
हा.
हा मग काय, गप्पाशिवाय कामच नाही ना.
अजून गाठायचं हिचं.
हा तुम्हाला जाऊ शकता तुम्ही.
ते काय
हो आमच्या ताईला लागली भूक, ताईने तोंड केले बारीक.
घेऊन तेवढी जा आता तुम्ही. हा काय नाही या आता तुम्ही आणा, मी मुश्किल आहे जा.
जाय झालं झालं आता स्क्रो राहिल्यात बसवायचे फक्त.
गेला जा.
झालं गाठून. किती द्यायची भाभी?
बघितलं ना किती पैसे तुमच्या समोरच केले की.
विचारते की मग मी किती द्यायचे, माझ्यासमोर केलं तरी.
काय करायचं तुमचं?
सांगा पटकन.
द्या की दीडशे रुपये द्या, बस झालं.
बस का तेवढे? आलोय आम्ही आता. आमच्या ताईला भूक लागली आहे ना ताई?
हा ते शंभर दिले.
एकशे वीस. ओके भाभी, पन्नास रुपये त्या दिवशी आईचं गाठून दिलं होतं तो. हा, तुम्ही हे केले मी आता काल रात्री पाटलांबरोबर गेलते, हे करून आले छान छान. कसं वाटते कमेंट करून सांगा. माझं पहिलं होतं सिंगल होतं एक डोळा, ते पहिले लय बोर झालते त्याला घालून घालून कंटाळा आलता. मग आता हे केले. कशी आहे डिझाईन सांगा मला. छान दिसते.